आहेत. आजच्या कार्यक्रमास उपस्थित असलेले आपल्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री विजय जोशी यांचं स्वागत शाळेचे मुख्याध्यापक धुमाळ सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. जोशी यांचं स्वागत कसार मॅडम यांनी करावं अशी विनंती करते. आपण संपूर्ण वर्षभरात चित्रकला, रांगोळी, हस्ताक्षर, वेशभूषा, वक्तृत्व, निबंध अशा अनेक स्पर्धा यावर्षी आपण विद्यार्थ्यांच्या घेतलेल्या आहेत. डिसेंबरमध्ये तो एक विशेष सप्ताहच आपण आयोजित केलेला होता. त्या सप्ताहामध्ये आणि संपूर्ण ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे त्यांचा आपण बक्षीस समारंभाला आता सुरुवात करत आहोत. क्रमांक आहे राजवीर सुशील मस्के. सदर बक्षीस व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बलभीम पवार आणि ऋग्वेद. लांबच्या मुलांनी पुढे. लावण्या दिनाकर वाकडे चौधरी चित्रकला स्पर्धा प्रथम क्रमांक आसना शिवानी रवींद्र नाईक आर्यन गजानन चित्रकला स्पर्धा उत्तेजनार्थ मोहिते. सुनील दिनकर पाटील तृतीय क्रमांक. पुढे येऊन राहा.
तेरी पनाह में हमें रखना,
पूनम दिनकर मोहिते उत्तेजनार्थ आर्यन दिनेश भगत परसोत्तम सराफ. हा तृतीय क्रमांक.
सीखे हम नेक राह पर चलना।
वा हे
तेरी पनाह में हमें रखना,
द्वितीय क्रमांक वैष्णवी संजय पाटील. तिसरा नंबर आर्या सतीश पाटील.
सीखे हम नेक राह पर चलना।
रमेश मसळे. हसा. दृष्टी करा हसा. हर्षिका आहे हर्षिका रवींद्र पिंगळे. उमेश नाईक. प्रथम क्रमांक ठेवते बघ.
कपट कर्म चोरी बेईमानी और हिंसा से हमको बचाना।
द्वितीय क्रमांक निधी संतोष दुर्गुणे. मनोज राठोड. असं हसायचं विनंती करते.
कपट कर्म चोरी बेईमानी और हिंसा से हमको बचाना।
क्रमांक आहे दीपाली पिंटू.
नाली का बन जाओ ना पानी, नाली का बन जाओ ना पानी, निर्मल गंगा जल ही बनाना।
द्वितीय वंशिका सुदेश नाईक. तृतीय एक आणि तुमचा नंबर लागला पाहिजे.
अपनी निगाह में हमें रखना,
आणि चल नाईक. तृतीय क्रमांक सिद्धार्थ दिनेश स्पर्धा रवी विनंती करतो. नंबर लागला
तेरी पनाह में हमें रखना,
तुझं नाव आलं नाही आली. दुसरं बाजू नाईक राणी आहे. दिवश्री अभय जोशी.
तेरी पनाह में हमें रखना,
शामराव आणि पुढील
सीखे हम नेक राह पर चलना।
प्रदीप पाटील वंदन. आपण आता बसू शकतो. पुढील या गुरुनाथ भोईर. सातवी वक्तृत्व स्पर्धा प्रथम क्रमांक वेदांत
क्षमावान कोई तुझसा नहीं और मुझसा नहीं कोई अपराधी।
पेंडिंग आहे ना ती राहिली का बॉक्स? टाळ्या वाजवूया. भोईर. भंडारी. अर्जुन पवार
क्षमावान कोई तुझसा नहीं और मुझसा नहीं कोई अपराधी।
तृतीय क्रमांक नरेश चौधरी पवार. बस या शाळेत आल्यावर तेवढी बघ.
पुण्य की नगरी में भी मैंने, पुण्य की नगरी में भी मैंने पापों की गठरी बांधी हो, करुणा की छाँव में हमें रखना, तेरी पनाह में हमें रखना, तेरी पनाह में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना।
120 विद्यार्थ्यांचा बक्षिसाचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. तुमच्या पालकांचा सर्व कार्यक्रम न्यायचा होता, पण नाईलाज आहे की शनिवार सुद्धा आपल्याला कार्यक्रम न्यायचा आहे.